नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे अहमदनगर शहरातील बंसी महाराज मिठाईवाले यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपींना अहमदनगरच्या स्थानी गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद बंद आहे विशेष म्हणजे या आरोपींनी मागील वर्षभरामध्ये शहरातील सात व्यापाऱ्यांना लुटल्याची कबुली दिली आहे दहा फेब्रुवारी रोजी धीरज मदनलाल जोशी हे त्यांचे रामचंद्र खुंट येथील बंसी महाराज मिठाई नावाचं दुकान बंद करून घरी जात असताना रात्री दहा वाजताच्या सुमारास त्यांच्या घराजवळ दोन इसमांनी मोटरसायकलवर येऊन त्यांच्यावर तलवारीनं प्राणघातक हल्ला करून पळून गेले होते याबाबत तोखणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता गुन्ह्याचा तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अहमदनगर शहर आणि आसपासच्या परिसरातील गुन्हा घडल्यापासून जवळपास अडीशे ते ती तीनशे सीसीटीव्ही कॅमेरे तपासून आरोपींचा येण्याचा व जाण्याचा मार्ग निश्चित केला होता त्या आधारे तांत्रिक विश्लेषण करून सदरचा गुन्हा आरोपी सुनील जाधव याने त्याच्या साथीदारासोबत केला असल्याचं निष्पन्न झालं दरम्यान हा आरोपी नगरमधील प्रेमदान हाडको येथे येणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून सुनील भानुदास जाधव महेंद्र लक्ष्मण धायगुडे अजय अशोक चव्हाण आणि रजनीकांत संजय गरुड या चार आरोपींना जेरबंद केलाय ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडून पाच तोळे वजनाची सोन्याची चेन चाकू बेसबॉल दांडा दोन मोटरसायकल मोबाईल असा एकूण पाच लाख पासष्ट हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला पुढील तपास तोखा पोलीस स्टेशन करत आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे अहमदनगर शहरातील प्रसिद्ध बनसी महाराज मिठाईवाले यांचे मालक श्री धीरज मदनलाल जोशी हे दिनांक दहा फेब्रुवारी रोजी आपल्या दुकानाचं कामकाज अटकून व दुकान बंद करून रात्री दहा वाजेच्या दरम्यान घरी येत असताना मागून आलेल्या दोन अज्ञात मोटरसायकल वारांनी त्यांना अडवून त्यांच्यावर तलवारीने हल्ला केला होता ते ते गंभीर जखमी झाल्याने तोपखाना पोलीस स्टेशनला कलम तीनशे सात आणि चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर गुन्ह्याचं गांभीर लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासर यांनी घटनास्थळाला आमच्या समवेत भेट दिलेली होती व स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि पी एस आय सोपान गोरे यांच्या नेतृत्वाखाली दोन टीम तयार करण्यात आलेल्या होत्या दोघं टीमने आरोपीचा येण्या जाण्याचा मार्ग हा सी सी टी व्हीच्याद्वारे निश्चित केलेला होता सी सी टी मार्ग निश्चित झाल्यानंतर तांत्रिक विश्लेषणाद्वारे आणि आरोपींचे गुन्हेगारी पार्श्वभूमी याद्वारे सरचा गुन्हा हा सुनील भानुदास जाधव राहनाथ प्रेमगान हडकू साबिडी यांनी आपल्या साथीदारांसोबत केल्याचं तपासात निष्पन्न झालेलं होतं त्याप्रमाणे पथकाने अधिक माहिती घेता वरील आरोपी हा आपल्या साथीदारांसोबत पुणे येथे असल्याची माहिती मिळालेली होती परंतु वेगवेगळे सिम कार्ड वापरून त्याने तीन दिवस सतत सतत पथकाला गुंगारा दिलेला होता त्यानंतर आज रोजी पथकाला त्याने त्याच्या साथीदारांसोबत ताब्यात घेण्यामध्ये पथकाने यश प्राप्त केलेलं आहे सुनील भानुदास जाधव याने आपला साथीदार महेंद्र लक्ष्मण धायगुडे राहणार भरतगाव तालुका दोन याच्यासोबत मोटरसायकलवर तलवारीने श्री जोशी यांच्यावर हल्ला केल्याचं निष्पन्न झालेलं आहे तसेच त्याचे इतर साथीदार अजय अशोक चव्हाण रजनीकांत संजय गरुड आणि अक्षय धनवे यांनी श्री जोशी हे दुकानातून निघाल्यापासून घरापर्यंत त्यांचं लोकेशन देणे आणि त्यांच्यावर पाठ ठेवणे या कामी त्यांना मदत केलेली आहे या गुन्ह्यामध्ये एकूण पाच आरोपी त्यांचा सहभाग हा निश्चित झालेला आहे या आरोपींना अजून विचारपूस करता मागील वर्षभरामध्ये त्यांनी अशाच पद्धतीने व्यापाऱ्यांचा पाठलाग करून एकूण सात आरोपींना लुटल्याच्या घटना उघडकीस आलेले आहेत त्यामध्ये तोपखाना पोलीस स्टेशनला सहा गुन्हे दाखल असून एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल आहे आरोपींच्या ताब्यातून पाच तोळे वजनाची सोन्याची चेन आणि दोन मोटरसायकल गुन्ह्यात वापरलेल्या असा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे व्यापाऱ्यांना माझं आव्हान आहे की जेव्हा केव्हा आपल्या आस्थापना बंद करून आपण घरी जातो त्यावेळेस आपल्या मागे पुढे कोणी आहे का यासंबंधी थोडीशी खात्री करावी आणि अशा घटना घडण्यानं याकरता काळजी त्यांनी घ्यावी प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर